रत्ना, ए रत्ना, अगं चल की, उशीर झालाय. आज परिपाठाच्या तासभर आधी बोलावलंय ना, चल पटकन.
आले.
चल चल, मला जाताना सकीनाला बोलवायचंय.
तुम्ही निघा ग, मला काही लवकर यायला होत नाही. आज मंगळवार, आमच्याकडचा पाण्याचा दिवस. सकीना पण पाणीच भरत असेल, तिच्याकडे जाऊन बघा ते येते का ते.
तुमच्याकडे पाणी मंगळवारी येते का? आमच्याकडे तर रविवारी येते, म्हणून मी आणि कौशा लवकर येऊ शकतो.
गेल्याच्या गेल्या रविवारी शिवार फेरी बुडली की आपली. तरी मी सरांना म्हणाले होते शिवार फेरी रविवारी ठेवू नका म्हणून, पण सर म्हणाले बाकी दिवस शाळा सोडून कसं जाणार.
आमच्याकडे पाणी सोमवारी येतं, पण मला काही फरक पडत नाही. माझ्या बाबांनी तर नळाच्या पाईपाला डायरेक्ट मोटर बसवली. पाणी आलं की नुसतं बटन दाबायचं, मग डायरेक्ट पाणी, लगेच पाणी घरात येतं.
आम्हाला तर रविवारची तयारी शनिवारीच करावी लागते. सगळे हंडे, कळशा, तपेल्या, बादल्या, डबे नेऊन आम्ही रात्रीच रांगेत ठेवतो. सकाळी नळाजवळ थांबायचं, नळ फुसफुसायला लागलं की सगळ्यांची धावपळ सुरू होते. कधी कधी तर एखाद्या दम लागलेल्या म्हाताऱ्यासारखं अर्धा अर्धा तास नळ फुसफुसायला लागतो. पाण्याऐवजी नुसती हवाच बाहेर येते.
रत्ना, कुठे गेली होतीस?
शी, ही पाण्याची कटकट कधी संपणार कुणास ठाऊक.
आम्ही पुढे जाऊ का?
ए, 5 मिनिट थांबा, आता पाणी जाईलच, मग सगळे सोबत जा. तुम्हालाही पाण्याची कटकट वाटते. माझं तर दहावीचं वर्ष आहे. माझी मंगळवारची सकाळ पाण्यातच जाते. आईची दिवस पाळी असली की आम्हा दोघांनाच पाणी भरावं लागतं.
आणि शाळेत सर सांगतात पाण्याची बचत करा, पाणी अडवा, पाणी जिरवा. पाणी अडवा म्हणजे या मोहनच्या घरच्यासारखं अडवायचं का?
मी तुम्हाला एक गंमत दाखवतो, थांबा जरा. मी आमच्या पर्यावरण अभ्यासाच्या प्रकल्पासाठी एक चिकटवही बनवली. ती वाचा म्हणजे तुम्हाला समजेल.
ए, पटपट जेवा, दीपक दादाची वही वाचायची.
हो ना, शाळेत आलो तेव्हा परिपाठ, मग पाहुणा.
ए, सगळ्यांनी जेवण पटकन आटपा, दीपक दादाची वही वाचायची.
हो ना, शाळेत आलो तेव्हा परिपाठ, मग पाहुण्यांचं भाषण, वेळच मिळाला नाही.
एखाद्या वर्षी खूप पाऊस पडतो तर कधी अगदीच कमी. जेव्हा कमी पाऊस पडतो तेव्हा कोरडा दुष्काळ पडतो. पाण्यासाठी वणवण करावी लागते. शेतीसाठी तर राहूच.
द्या. पिण्यासाठी सुद्धा पाणी मिळेनासे होते. अन्नधान्य, जनावरांच्या चार विजा अशा अनेक समस्या निर्माण होतात. गावोगावी टँकरद्वारे पाणी पुरवठा करावा लागतो. याउलट जास्त पाऊस पडला तर अनेक समस्या निर्माण होतात. नद्या, नाले, तलावांना पूर येतो. शेते, घरे, शाळा, रस्ते पाण्याखाली जातात. पिके नष्ट होतात.
आता मी वाचतो. जमिनीतून पाण्याचा उपसा अफाट वाढतो. त्यामुळे भूजल पातळी खालावत चालली आहे. वाढते शहरीकरण व औद्योगिकरण यामुळे पाण्याचा वापर असाच राहील तर लवकरच पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण होईल. पाण्याची बचत करून पाण्याचा अपव्यय टाळणे हे आपल्या सर्वांचे महत्त्वाचे कर्तव्य आहे. जमिनीतल्या पाण्याचे खालावत चाललेली पातळी अशीच कमी होत राहिली तर पाणी संपून जाईल नाही का? पावसाळ्यात पडणारे पाणी असेच वाहून जाते आणि उन्हाळ्यात ना नद्या तलावांना पाणी उरत ना विहीर कूपनलिकांमध्ये. म्हणूनच आपण सगळ्यांनी पावसाचे पाणी वाया न घालवता जमिनीत मुरवायला हवे. वाहते पाणी अडवून जमिनीखालच्या टाक्या, शेततळे या सर्वांमध्ये साठवायला हवे. जर आपण पाणी अडवून जमिनीत जिरवले नाही तर जमीन आपल्याला पाणी कुठून देणार? एक प्रकारे जमीन ही पाण्याची बँक आहे. पाणी ही संपत्ती या बँकेत भरून बचत केली तर भविष्यात पाण्याचा पुरेसा पुरवठा होईल.
आता माझा नंबर. स्वच्छ व निर्धोक पाणी हा आपल्या सगळ्यांचा अधिकार आहे. आजकाल बस स्टँड, रेल्वे स्टेशन अशा ठिकाणी एकतर पिण्याचे पाणी मिळत नाही किंवा अनेकदा ते पिण्यालायक नसते. म्हणून प्रवासामध्ये पाणी विकत घेण्याची पद्धत गेल्या 12 ते 15 वर्षात रूढ झाली आहे. 1 लिटर पाण्यासाठी 15 ते 20 रुपये मोजावे लागतात. त्यामुळे पैसे नसणारे कोट्यावधी लोक स्वच्छ पाण्यास मुकतात. सार्वजनिक ठिकाणी पिण्याचे पाणी मोफत उपलब्ध व्हायला हवे ना?
आता मी वाचते. पाण्यासाठी वणवण करावी लागते. त्यामुळे अनेक मुलीच्या व स्त्रियांच्या आरोग्यावर दुष्परिणाम होत आहेत. देशभरातल्या लाखो मुलामुलींच्या शिक्षणावर परिणाम होत आहे. मोठ्या शहरामध्ये पाण्याचा अखंड पुरवठा होत असताना काही छोट्या शहरामध्ये आठवड्यातून किंवा 10 दिवसातून एकदाच पाणी मिळते. ग्रामीण भागात तर अनेक ठिकाणी पाण्याचा तुटवडा असल्याने स्वच्छतेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे.
सारपण करणे या घरगुती कामात घरातल्या प्रत्येकाने दररोज एक तांब्या पाणी वाचवले तरी प्रत्येक कुटुंबात दररोज एक बादली म्हणजेच जवळपास 15 ते 20 लिटर पाणी वाचेल. 1000 कुटुंबाच्या एका गावात किंवा वस्तीत दिवसाला 15 ते 20 हजार लिटर म्हणजेच महिन्यात 4 ते 6 लाख लिटर पाणी म्हणजेच वर्षभरात 50 ते 70 लाख लिटर पाणी वाचू शकते.
टीचर, आम्ही पर्यावरणाचाच काहीतरी अभ्यास आणलाय.
मुलांनो, पहा, या रत्नाच्या दादानं पाण्याविषयी किती महत्वाची माहिती जमवली आहे. तुम्ही सगळ्यांनी ती वाचा. नाहीतर आपण असं करूया, या सगळ्या माहितीचा तक्ता बनवून वर्गात लावूया आणि उद्या परिपाठाच्या वेळी शाळेत सगळ्यांना ही माहिती वाचून दाखवूया. हो.
हो, पाण्याची बचत कशी करू शकतो ते आम्ही लिहून आणतो.
महत्वाचं म्हणजे त्याप्रमाणे प्रत्यक्षात वागूया.